हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे मटकी मटकीची भाजी दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी मटकी आठ तास भिजत घातली होती. तुम्ही बघू शकता ही बऱ्यापैकी भिजलेली आहे. तर आता मी हिला चा चाळणीमध्ये काढून घेणार आहे. याचं पाणी जे आहे ते सर्व काढून टाकणार आहे आणि एक रात्रभर मला तिला मोड आणण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी चाळण घेतली आहे आणि चाळणीच्या खाली स्टँड ठेवून हे सर्व पाणी याच्यातून काढून टाकते. तर हे रात्रभर आपल्याला झाकून ठेवल्यामुळे मटकीला चांगले मोड येतात. आधी आपण आठ तास तिला भिजवून घेतलेली आहे, म्हणजे ती दिवसभर भिजत होती. आठ तास भिजल्यानंतर मी आता ही पाणी काढून तिला मोड आणण्यासाठी ठेवणार आहे. तर हे निघालेलं पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मटकी पूर्ण माझी चाळणीमध्ये आहे आणि आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि चाळणीच्या खाली एक रिकामा टोप ठेवलेला आहे, जेणेकरून जे पण पाणी असेल ते अजून निघून जाईल. आता हे आपल्याला असंच रात्रभर ठेवायचं आहे. सकाळी तुम्ही उठून बघू शकता, बघा ह्याला मटकीला छान मोड आलेले आहेत. आता ही मोड आलेली जी मटकी आहे तिची आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. खूप छान लागते ही मटकीची भाजी. मटकीची भाजीने आपण मिसळ पावसुद्धा बनवू शकतो, मिसळसुद्धा छान होते याची. आता इथे मी तुम्हाला एक नॉर्मल भाजी दाखवते. इथे तुम्ही बघू शकता मी ताटामध्ये घेतलं, हे दोन वाटी घेतलेले आहे मटकी. मी तिला थोडीशी धुवून घेते आणि आता चाळणीत काढून ठेवणार आहे पाणी. इथे तुम्ही बघू शकता मी चाळणीमध्ये घेतलं आहे आणि पूर्ण पाणी निथळून जाईल तोपर्यंत आपण इथे बाकीची तयारी करून घेतलेली आहे. मी इथे दोन कांदे चिरून घेतलेत, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, लसूण घेतलेला आहे पाच सहा पाकळ्या, ओलं खोबरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, मीठ घेतलं आहे एक चमचा आणि कांदा लसूण चटणी, लाल तिखट आणि गरम मसाला घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता मिक्सर वगैरे मी घेऊन ठेवला आहे, जेणेकरून मला आलं लसूणची पेस्ट बनवायची आहे नंतर. आणि इथे चाळणीमध्ये आपले मटकी आहे. तर इथे मी आता कढई गरम करायला ठेवली आहे स्टोववर. हाय फ्लेमवर मी आता कढईमध्ये आधी मी मटकी रोस्ट करून घेणार आहे. ती व्यवस्थित आपल्याला भाजायची आहे. भाजल्यामुळे मटकीला एक व्यव एक चांगलाच वास येतो आणि ती लवकर शिजलीसुद्धा जाते. त्याच्यामुळे मी आधी ही पूर्ण भाजून घेते आणि नंतर मग फोडणी करून मग त्याच्यात टाकते.
त्याचा रस्सा भाजी किंवा भाजी बनवते. आता इथे आपल्याला एकसारखं दोनच मिनटं परतायचं आहे, जास्त परतायचं नाही आहे. जसजशी ती भाजली जाते तसं तसं तिचा एक छान वाससुद्धा येतो. तर इथे आपल्याला याच्यात जे पाणी असेल ते पूर्ण ड्राय करून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण व्यवस्थित रोस्ट झाल्यावर आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे ती. जिरंसुद्धा मी घेतलेलं आहे फोडणीसाठी आणि हळद घेतलेली आहे. छोट्या स्पूनने आपण ती अर्धा अर्धा चमचा टाकणार. इथे मी तोपर्यंत लसूण, आलं आणि ओलं खोबरं घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन याची पेस्ट बनवून घेतलेली आहे मिक्सरला. तुम्ही बघू शकता मी वाटीत काढली आहे ती लसूण खोबऱ्याची पेस्ट आणि जे थोडं मट पाणी आहे मिक्सरचं ते ठेवलेलं आहे बाजूला. इथे तुम्ही बघू शकता मटकीतलं सर्व पाणी वाफेवर निघून गेलं आहे आणि मटकी आपली चांगली भाजली गेलेली आहे. आता ही काढून ठेवायची आपल्याला एका बाउलमध्ये. इथे मी कढईमध्ये थोडं अर्धी पळी तेल घेतलेलं आहे, अर्धा मोठा चमचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त घेऊ शकता. तर इथे मी कांदा परतून घेणार आहे. जिरं घेतलं आहे मी थोडंसं फोडणीला आणि कांदा आता आपल्याला चांगला रोस्ट करायचा आहे कढईमध्ये. कांदा एकसारखा हलवायचा जेणेकरून तो व्यवस्थित भाजला जाईल. चांगला लालसर रंगावर झाल्यावर मग आपण पुढचं भाजीची तयारी करूया. टोमॅटो असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये, पण टोमॅटो माझ्याकडे नसल्यामुळे मी टाकला नाही आहे. इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि आपलं हे आलं लसूण पेस्ट, आलं लसूण खोबरं याची पेस्ट आता मी टाकलेली आहे. ती पण एकसारखी आपल्याला छानपैकी हलवायची आहे. तिचा कच्चा वास निघून जाईपर्यंत ते थोडंसं परतत राहायचं आहे आपल्याला एकसारखं. कढीपत्त्याची पानं ॲड केलेली आहेत. इथे मी लाल तिखट जे मी घेतलं होतं, लाल लाल मिरची पावडर, कांदा लसूण चटणी आणि थोडासा गरम मसाला, हे सर्व मी त्या वाटणामध्ये आपल्या चांगलं परतून घेते. थोडंसं पाणी मी टाकणार आहे जे आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ते, आणि मसाला चांगला एकसारखा हलवत राहणार आहे जेणेकरून तो व्यवस्थित परतला जाईल.
मीठ मी एक चमचा घेतलं होतं छोटा, तो मी मीठ टाकलेला आहे. याच्यानंतर आपल्याला जी भाजलेली मटकी आहे ती टाकायची आहे. मटकी पण आपल्याला एकसारखी हलवत राहायची आहे, जेणेकरून मसाला आपला जो भाजलेला आहे तो सगळा व्यवस्थित त्याला लागला जाईल. मटकीची भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, ती एक पाच ते दहा मिनिटातच वाफेवर शिजून जाते. आता इथे मी थोडीशी आमचूर पावडर टाकली आहे, थोडंसं आंबटपणा असावा म्हणून. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता. हा छोटा चमचा जो मी दाखवला तेवढ्याच चमचा तो टाकला आहे, जास्त पण टाकायची नाही आमचूर पावडर, थोडीशी बसून जाते. आता ही भाजी आपल्याला एकसारखी हलवायची आहे. एक पाच मिनटं वाफ झाल्यानंतर आपण मग त्यात शेंगदाण्याचं कूट ॲड करूया. शेंगदाण्याच्या कुटाने कडधान्यांच्या भाज्या ज्या असतात त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर चांगल्या लागतात त्या, आणि त्याला ग्रेव्हीला दाटसरपणासुद्धा येतो शेंगदाण्याच्या कुटाने. पण आपली भाजी शिजून झाल्यानंतरच आपण तिथं शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. तुम्हाला जर रस्सा भाजी हवी असेल तर तुम्ही याच्यात गरम पाणी एक वाटीभर किंवा एक ग्लासभर ओतून तुम्ही याची पातळ भाजीसुद्धा बनवू शकता. पण इथे मला भाजीच बनवायची आहे ही, त्याच्यामुळे मी फक्त त्यात आता शेंगदाण्याचं कूट ॲड केलेला आहे आणि आता ती वाफेवरच आता मी शिजून देणार आहे. जे मिक्सरमध्ये आपलं थोडंसं पाणी राहिलेलं आहे ते मी आता याच्यात टाकून ती भाजी थोडी पाच मिनटं शिजायला ठेवून देईन. इथे आपली भाजी पूर्ण झालेली आहे व्यवस्थित. आता त्याला कोथिंबीर मी टाकून घेतली आहे आणि आता वाफेवरती शिजून देणार आहे थोडा वेळ. जास्त शिजवण्याची याला गरज नसते या भाजीला, कारण आता ही आपण भाजूनसुद्धा आपण घेतले होते हे. मटकीची भाजी तुम्ही जरूर ट्राय करा, टिफिनसाठी एक चांगला ऑप्शन आहे तो आणि पौष्टिकसुद्धा आहे. त्याच्यामध्ये प्रोटीन्स पण आहेत, मोड आलेल्या पदार्थांमध्ये प्रोटीन्स असतात, तर तुम्ही जरूर ट्राय करा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझं चॅनल असंच नवनवीन रेसिपींसाठी. Thank you, thank you for watching. इथे मी गॅस बंद केला आहे आणि भाजी आता वाफेवरच शिजून देणार आहे ती. Thanks.